निवडणुका राहिल्याच किती दूर, सगळेच तयारी करत आहेत. भाजप, सेना, राष्ट्रवादी सगळेच व्यस्त आहेत. आपण आपलं पाहिलेलं बरं. महायुतीच्या एकशे पंच्याऐंशी जागा निवडून येणार. मुख्यमंत्र्यांची जागा रिकामीच आहेच कुठे? जागा रिकामी होईल तेव्हा विचार करू. मला मुख्यमंत्री व्हायचं आहे असे म्हणणारा एकातरी पक्षाचा नेता आहे का? मी आता कुणाकडेच काही मागणार नाही. मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. मताच्या हव्यासापोटी आरक्षण मागू नका, यावर आम्ही बोलणार, पण आज नाही. आरोप प्रत्यारोप करून कुणाला छेडायचं नाही. मी तर जंगलातील शेर आहे. कुणी म्हणावं की मी काहीच केलं नाही.
पद पदाधिकाऱ्यांकडे काही मागणी, कुठल्या जागा घ्या, कुठल्या नाही.
आता प्रत्येक आधी पदाधिकाऱ्याला पूर्ण अधिकार आहे जागा मागण्याचा, पदाधिकारी कशाला नाही म्हणते, ते बिचारे सगळ्या पाचच्या पाच मागतात. पण हा निर्णय आमचे एन डी एचे घटक दल बसून आम्ही निर्णय घेऊ.
दादा, जालना विधानसभेची मागणी आबांनी केली आहे, मीडियामध्ये तसं बोलले. त्यानंतर अर्जुनराव खोतकर यांनी तुम्हाला जालना हवे असल्यास महायुतीतून आम्हाला देऊ, मात्र आम्हाला त्याबद्दल भोकरदन आणि बदनापूरची जागा द्यावी लागेल असं त्यांनी विधान केलं.
असं जर का आमच्या एन डी एच्या बैठकीत ठरलं की बदनापूर आणि जालना, बदनापूर आणि भोकरदन द्या, तर पक्षाचा निर्णय आम्हालाही मान्य करावा लागेल. आम्ही काही त्याला विरोध नाही करू शकत. आम्ही पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. मी बोललो म्हणजे त्यांनी बोला आणि त्यांनी बोललो म्हणजे मी बोला असा अर्थ होत नाही. ज्याला बोला ते बोलाल, पण माझी भूमिका आहे पक्ष नेतृत्व एन डी एच्या घटक दलाबरोबर जो निर्णय घेईल तो माझा निर्णय मान्य.
जालना विधानसभेबाबत तुमची भूमिका काय?
आमची भूमिका आहे जो एन डी एचा उमेदवार राहील त्याच्यासोबत आम्ही राहू. सांगितलं मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांच्या की मी लोकसभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी करतो. मराठा समाजाला आरक्षण द्या ही आमची पण मागणी आहे, दिलंच पाहिजे. पण आमची भूमिका आहे, कोणाचं कारण आम्ही कोणाला द्यायला पहिल्यापासून आमच्या पक्षाची भूमिका आहे. पण त्यांनी तीनशे सत्याहत्तर खाली जर लोकसभेत मागणी करणार असतील तर मनोज जरांगे पाटील जी मागणी करतात की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, त्या तीनशे सत्याहत्तरच्या पेजवर असं लिहा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, तर तर तुम्ही खरे नसता मतलबी. तीच नाही कोणी खासदार मताच्या लालचीपोटी तुम्ही काही म्हणसा द्या आरक्षण द्या द्या, तर आम्ही पहिल्यापासून म्हणतो आणि दिलंय आम्ही. पण दिलेलं आरक्षण जे आहे ते टिकवायचं आहे आम्हाला.
त्यामुळे मी त्यांच्यावर आज नाही बोलणार, मी बोलणार आहे पण अजून नाही. त्यांना उगा आरोप प्रत्यारोप करून त्यांना छेडायचं नाही मला, त्यांना काम करू द्यायचं आहे. पण या पलीकडे जाऊन आता विधानसभेच्या निवडणुका आल्या, गल्ल्या बोळानं काही ढेकणं फिरू राहिलेत आणि भाषणं काय करू राहिलेत की कुठे तुमचे विकास पुरुष. अरे मी तर जंगलातला शेर आहे, कोणी म्हणावं की मी काही नाही केलं नाही तर ये एका स्टेजवर या, हे आव्हान कोणी एकाला नाही, कोणालाही माझ्यावर नाव ठेवणार नाही. मांडा जालन्यात एक स्टेज मामा चौकात मांडा, तुम्ही येऊन तुम्ही काय केलं आणि मी काय केलं. जर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त केलं असेल तर कान धरून पैसे मारेल, पण तुमच्यापेक्षा मी जर जास्त केलं असेल तर कान धरून पैसे तुम्हाला मारावं लागतील. हे माझं चॅलेंज आहे, स्वीकारावं कोणाने.
तिचे किती जागावर निवडून येतील?
एकशे पंच्याऐंशी शंका आहे
आणि महाविकास आघाडीच्या
राहिलेल त्यांच्या राहिलेल त्यांच्या
जालना विधानसभेची तयारी सुरू झाली पण भाजपकडून विधानसभा.
जालना लोकसभेची.
विधानसभेची.
अरे आम्ही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तयारी करू आलो ना. असं नाही की आमचा मित्रपक्ष उभा राहणार आहे म्हणून आम्ही तयारी करत नाही. आमचा मित्रपक्ष असला तरी त्याच ताकदीची तयारी आम्ही उभी करतो.
मित्रपक्ष साथ देणार का?
काय वाटतं
मित्रपक्ष साथ देणार का?
कोण?
मित्रपक्ष.
अरे प्रश्नच नाही. पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, मित्रपक्षाला मी आम्ही पक्षाला साथ देतो, कोणी व्यक्तीचे काही द्वेष थोडा आहे आमच्याजवळ नाही.
काय वाटतं आचारसंहितेचं कधीपासून निवडणुकीचं बिगुल वाजेल, काही अंदाज?
निवडणूक आयोग जाहीर करीत तारीख तेव्हा आचारसंहिता लागू होईल.
जरांगे पाटील म्हणालेत की विरोधक जर येत नसेल मग सत्ताधाऱ्याला काय अडचण आहे आरक्षण द्यायला? त्यांची तर एक हाती सत्ता आहे राज्यापासून दिल्लीपर्यंत.
हे बघा, आम्हाला जेवढं कायद्याच्या चौकटीत बसून जसं आरक्षण देता येत होतं तसं आम्ही दिलं, त्याच्यावर त्यांचं समाधान नाही आहे. तो त्यांना त्यापेक्षा जास्त काही लागतं तो मागण्याचा त्यांना अधिकार आहे. पण आत्ता ज्यांना कोणाला जास्त मतं पडले आणि ते निवडून आलेत, त्यांनी काय कशा पद्धतीनं मागण्या करतात, फक्त एकच मागणी करावं त्यांनी, काँग्रेसने, राष्ट्रवादीने, शिवसेनेने, की जरांगे पाटील जे म्हणता ओबीसीतून आरक्षण द्या, ते आरक्षण द्यायला आम्ही तयार आहे, त्यांनी जाहीरनाम्यामध्ये टाकावं.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर जरांगे पाटील उमेदवार उभं करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. काय वाटतं निवडणुकीमध्ये ते?
आम्हाला काहीही वाटत नाही. खुशाल त्यांनी उमेदवार उभे करावं, त्यांना अधिकार आहे. असं कोण माणूस कोणाला नका बरोबर म्हणणारा, असं म्हणताच येत नाही कोणाला.
जे जरांगे पाटलाला भेटीला त्यावेळेस जी काही घडलं, जी काही चर्चा झाली ती मुख्यमंत्री आणि जरांगे पाटीलनं ठरवलं आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना जे शब्द दिलं ते सरकारनं पूर्ण करायला पाहिजे. आम्ही काही त्यावेळेस ते शब्द दिला नव्हता जरांगे पाटलांना.
मला असं वाटतं की त्यांच्या दोघातली काय बोलणी झाली मी पण ऐकली नाही, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं बरोबर नाही.
शरद पवारां छगन भुजबळ जे आहे ते शरद पवारांची भेट घेतली होती आणि तोडगा काढा असं त्यांनी मागणी केली होती. काय वाटतं, शरद पवार यावर तोडगा काढतील?
ते भुजबळ साहेबच सांगू शकतील.
आता सर, आता प्रत्येक प्रत्येक पक्ष निवडणुकीच्या अनुषंगाने तयारीला लागला आहे.
आज प्रकाश आंबेडकर जालना दौऱ्यावर, जालना शहरात.
आज प्रकाश आंबेडकर जालन्यात येत आहेत, नंतर उद्धव ठाकरे आहेत अकरा तारखेला. सगळ्यांची सगळ्यांचीच तयारी चालू झाली आहे की कसं काय, म्हणजे कसं बघताय आता या पुढच्या अनुषंगाने?
हे फक्त विधानसभेवर आहे की अजून काही इतर?
कारण लोक लोक ए थांबे लोकसभेच्या नंतर विधानसभा महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाची ठरतीये. कसं बघताय या सगळ्या राजकीय?
काय बघायचं, निवडणुका राहिल्याच कुठं दूर. आणि कोण असा पक्ष आहे की जो निवडणुकीची तयारी करत नाही? आता करावंच लागणार प्रत्येकाला. प्रत्येकजण आता प्रकाश आंबेडकर करतायत, भाजप करताय, सेना करताय, राष्ट्रवादी करताय, एन सी पी करत आहे, हे सगळेच काँग्रेस करत आहे, सगळेच करू राहिले तयारी. त्यांच्याकडे काय बघायचं, कसं बघायचं, आपलं आपण बघायचं, त्याच्याकडे काय बघायचं.
पुढील मुख्य पुढील मुख्यमंत्री कोण वाटतं तुम्हाला?
पुढचा मुख्यमंत्री कुठं जागा रिकामी मुख्यमंत्र्याची अजून येड्या, जागा कुठं रिकामी अजून मुख्यमंत्र्याची?
हां, तुम्हाला कोण वाटतं?
जागा रिकामी होईल तेव्हा विचार करू. मुख्यमंत्री जागा भरेल ना सध्या,
जागा बरं, विधान निवडणुकानंतर विधानसभा निवडणूक.
आणि निवडणुका जागा खाली होईल तेव्हा बोलू ना. त्यावर कोण म्हणतं की मला मुख्यमंत्री व्हायचं? या राज्यात एक तरी पक्षाचा नेता आहे का की मला मुख्यमंत्री व्हायचं म्हणणारा? काल तूच तर सांगत होता की पुढचा मुख्यमंत्री कोण होईल मला बी सांगता येत नाही म्हणून. आज तोच प्रश्न मला विचारायला पण होतो.
विधानसभेला रावसाहेब दानवे उभा दिसतील?
सांगितलं मी आता, तुम्ही नव्हते भाषण ऐकायला.
नाही, आम्हाला काय.
मी माझा कट्टाची मुलाखत जाऊन पहा, मी सांगितलं मी राज्यसभा मागणार नाही, मी विधान परिषद मागणार नाही, मी आमदारकी लढवणार नाही, मी पार्टीचा कार्यकर्ता आहे. जर पक्षाने मला कोण्या गावात जाऊन सरपंच होय म्हणलं तर मी होईल, पण मी आता मागणार नाही कोणाला काहीच.
पक्षानं विधानसभेची उमेदवारी दिली तर स्वीकार?
अरे मी सांगितलं ना राजा, गावचा सरपंच होय म्हणलं तर मी होईल.